ह्या खाडीमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि एक तास जवळजवळ स आम्ही सफर केली आणि ताईंनी आम्हाला खूप छान माहिती सांगितली वनस्पतीबद्दल, त्या वनाबद्दल. कांदळवन अगदी खूप जवळून आम्हाला द त्याचं दर्शन झालं आणि अगदी खूप छान. आज म्हणतात की आज भरती आहे, परंतु अगदी भरतीमुळेच आम्हाला खूप छान वाटलं. अगदी थोडंसं अगदी मगरी जरी दिसल्या असत्या, पण हे दृश्य आम्हाला जे आज आवडलं आणि सगळ्यांनी जे आनंद घेतला त्याबद्दल खूपच छान वाटलं आम्हाला. आणि आमची टीम म्हणजे लवेल कॉलेजचे, अण्णासाहेब भैरे कॉलेजची टीम आहे आणि आम्ही स असं ही आमची दुसरी ट्रिप आहे ट्रिप आहे. खूप छान आहेत, सगळेजण सपोर्टिव्ह आहेत आणि छान वाटतं यांच्याबरोबर. आणि मी खटके सरांची मिसेस आहे. ॲक्च्युली मी ह्यांच्या टीममध्ये नाही आहे म्हणून मी अशी बोलते, पण ॲक्च्युली खरंच तुमचं हे जे काम आहे आणि तुम्ही जे हे दर हे हे ठिकाण आहे, पर्यटन ठिकाण खूप छान आहे आणि असंच जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत लोक येवोत आणि हे इथले सौंदर्य बघावे अशी आमची इच्छा आहे. आणि नक्कीच हा व्हिडिओ मार्फत मी सगळ्यांना सांगेल की ह्या ठिकाणाला तुम्ही दर्शन द्या, इथला आनंद घ्या आणि सगळ्यांना इथं सहकार्य करा आणि खूप छान आनंद लुटा. एक वन डे ट्रिप खूप छान होऊ शकते. आणि एवढं बोलून मी थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय.